इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची गंध बहरती.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, Ratnagiri वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मालाणी हे उद्योग क्षेत्राला परिचित असलेलं नाव, महाराष्ट्र आणि या रत्नागिरी जिल्ह्यातील उद्योग क्षेत्रातलं एक मोठं नाव. मात्र हे मालाणी ट्रेडर्स, मालाणी एम्पोरियम, मालाणी एम्पियर्स अनेक नावाने या मालाण्यांच्या शाखा आहेत, अवघ्या जिल्हाभर आहेत आणि याच्यातून एक उद्योग क्षेत्राला एक चांगली भरारी मिळाली आहे. मालाणी कुटुंबातील जे नवव्या पिढीतील लोक आहेत ते सुद्धा या उद्योगामध्ये उतरले आणि त्यांनी सुद्धा याच्यामध्ये यश संपादन केलं. आज मालाणी यांच्याच एका शाखेचा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्याबरोबर मालाणी एम्पोरियमचे मालक शोएब मालाणी आपल्या समवेत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय आहे मालाणी एम्पोरियम किंवा काय आहे मालाणी ट्रेडर्स. शोएब भाई, तुमचं Ratnagiri वनमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन की आपण आपल्या या उद्योगाला सुरुवात केली आणि एक वर्ष पूर्ण होते.
Thank you so much.
आज त्याचा वर्धापन दिन सोहळा आपण साजरा करताय. नेमकं मालाणी म्हणजे काय, या मालाणी ट्रेडर्सला किंवा मालाणी उद्योग समूहाला कशा पद्धतीने सुरुवात झाली?
मालाणी उद्योग समूह ॲक्च्युली चालू झाला माझ्या आजोबांपासून. आजोबांनी येऊन शृंगारतळी गावात 1950 रोजी पहिलं त्यांचं बिझनेस चालू केला. त्यावेळी त्यांना इकडच्या लोकल लोकांनी खूप सपोर्ट केला. आजही आम्ही एवढे वर्ष काम करतोय, आज 70 वर्ष, आपल्या गेल्या वर्षी आम्ही 70 वर्षाचं सेलिब्रेशन केलं, 70 इयर्सचं. आमच्या आजोबांचे जेवढे पण मित्र आहेत या पंचक्रोशीत किंवा आजूबाजूच्या तालुक्यात, आम्ही त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं. वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक त्यांच्या लास्ट राईटसाठी म्हणजे अंत्यविधीसाठी त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून आले होते त्यावेळी. आणि आम्हाला ते त्यांची ते गेल्यावरती त्यांची जी महिमा आहे, म्हणजे त्यांनी जे करून ठेवलं होतं आमच्यासाठी, ते आम्हाला ते आजोबांनी म्हणजे जे नाव एस्टॅब्लिश केलं, आज आमची तिसरी चौथी पिढी आता जनरेशनमध्ये येते. तर आम्ही 1950 रोजी त्यांनी जे चालू केलं होतं, पिठाची गिरण चालू केली होती शृंगारतळीच्या इकडे. नंतर हळूहळू तो बिझनेस वाढत गेला. नंतर वाहतूक क्षेत्रात असू दे, बिल्डिंग मटेरियल्स असू दे, हार्डवेअर असू दे, पेंट्स असू दे, सॉरी, कपड्याच्या क्षेत्रात असू दे, फुटवेअर क्षेत्रात हळूहळू आम्ही सगळीकडे पायाभरणी केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आज आमचे म्हणजे पूर्ण मालाणी ग्रुप आज तुम्हाला दिसतच आहे.
म्हणजे 1950ला एक पिठाची गिरण तुमच्या आजोबांनी सुरू केली.
हां.
त्याच्यानंतर मला वाटतं मालाणी यांचे ट्रक्स वगैरे होते आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस केला. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता की कपड्यांचा उद्योग असेल, फुटवेअर असेल, बिल्डिंग मटेरियल्स किंवा सगळ्याच शाखांमध्ये तुम्ही पदार्पण केलं आणि त्याच्यामध्ये यश संपादन केलं.
काय वाटतं तुम्हाला की सहजासहजी एका पिठाच्या गिरणीपासून एवढा सगळा उद्योग समूह सुरू करणे किंवा त्याच्यातमध्ये यश संपादन केलं, याच्या पाठीमागे यशाचं गमक काय?
याचा यशाचा गमक एवढंच होता की लोक नी जे सपोर्ट केला इकडच्या लोकांनी. ॲक्च्युली माझ्या आजोबा जिकडे त्यांचं बालपण सगळं गेलं ते रोह्यात गेलं. आजोबा जेव्हा शृंगारतळीला 1950 रोजी आले तर त्यानंतर आज इकडे आम्ही 70 वर्ष जे सेलिब्रेट करतो त्याच्या मागे सगळ्यांची इकडच्या लोकांची ध्यास म्हणजे हे आहे, म्हणजे ते खूप सपोर्टिव्ह आहे तिकडचे कोकणातले, म्हणजे प्रॉपरली शृंगारतळीतले आणि इकडचे पंचक्रोशीतले लोक खूप सपोर्टिव्ह आहेत. आमचं पूर्ण बालपण इकडे गेलं. माझं स्वतःचं शिक्षण पूर्ण मराठी मीडियममध्ये झालं. आम्ही पुढे इंजिनिअरिंगसाठी मी मुंबईला होतो, त्यामध्ये 3 वर्ष मी पुण्याला होतो. आम्ही ऑलमोस्ट म्हणजे खूप बाहेरून पण विजन होते आम्हाला की बिझनेस कसा करायचा आहे, काय करायचं आहे. इंजिनिअरिंग करताना नंतर विचार आला की आता बस इंजिनिअरिंग आता 2 वर्ष झाली होती. 2 वर्षानंतर मी विचार केला की पुन्हा आम्ही बिझनेसमध्ये यायला पाहिजे मला. नंतर आलो बिझनेसमध्ये. आज मला बिझनेसमध्ये येऊन जवळपास 8 वर्ष झाली. ह्या दुकानाला जरी 1 वर्ष झालं असेल, आम्ही आमच्या माझ्या जुन्या दुकानाला आज 8 वर्ष झाली पूर्ण. तर हे दुसरं दुकान आहे ते शृंगारतळीचंच. हे आपले सेकंड ब्रँच आहे. पहिलं नाव मालाणी क्रिएशन नाव आहे शृंगारतळीतलं पहिलं दुकान. या निहाल शेठ मालाणी, हां, त्यांनी ते चालू केलं होतं मालाणी क्रिएशन्स म्हणून.
येस.
त्यानंतर मला हँडओव्हर झालं की जेव्हा मी बिझनेसमध्ये आलो तेव्हा मी हँडओव्हर घेतलं, ते हँडओव्हर म्हणजे सांभाळायला घेतलं. आज त्याच्यापासून हे सेकंड ब्रँच आम्ही इकडे पूर्ण व्हरायटी तुम्हाला मिळेल बिल्डिंग मटेरियल क्षेत्रातली. यात तुम्हाला बघायला मिळेल इम्पोर्टेड टाईल्सपासून रेग्युलर टाईल्सपासून इम्पोर्टेडपर्यंत. आज टाईल्समध्ये जेवढं कलेक्शन 300 रुपयापासून बघाल तर 30,000पर्यंत पण व्हरायटीवाल्या टाईल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातल्या. त्यात बाकीचं बिल्डिंगसाठी जे लागतं मटेरियल, ॲक्च्युली ह्या बिल्डिंग मटेरियल क्षेत्रात आम्ही मालाणी ग्रुप उतरण्याचं मोठं रिझन होतं आमचं स्वतःचंच काम. जेव्हा घराचं निघालं तेव्हा आजोबांनी जेव्हा घर बांधायला घेतलं शृंगारतळीत पहिलं 1977 रोजी, त्या दिवशी त्यांनी कौलं चालायची तेव्हा गलबत यायचे कौलांची. तर कौलांची जेव्हा गलबत यायचे तर ते घरासाठी कौलं मंगलोरवरून मागवली होती आणि तिकडून ते पहिलं आयटम चालू झालं की ते कौलं आली तर कौलं विकायला सुरुवात केली हळूहळू. म्हणजे जे दुकान होतं त्या किराणाचं वगैरे दुकान होतं, पिठाच्या गिरणीनंतर किराणाचं दुकान वगैरे क्षेत्र झाले. मग बिल्डिंग मटेरियलमध्ये येण्याचं मेन रिझन ते होतं की सिमेंट असू दे, त्या 1977च्या वेळी आणीबाणीचा काळ होता तो सगळा. त्यावेळी त्यांनी घर बांधलं होतं, त्यावेळी त्यांनी तो बिझनेस चालू केला आणीबाणीच्या काळापासून आणि आजपर्यंत ते तो बिझनेस आम्ही म्हणजे हळूहळू वाढवला. त्यात 1977 आज मोजाल तर तिकडचे 23 आणि इकडचे 21, म्हणजे जवळपास 45 वर्ष, जवळपास हा 44-45 वर्ष हा बिझनेस आम्ही करतो.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तुमचं हे शिक्षण मराठीत झालं, तदनंतर तुम्ही इंजिनिअरिंगसाठी गेलात.
बरोबर. बरोबर.
आता इंजिनिअरिंग केल्यानंतर सर्रास तरुण वेळ जो असतो तो कुठेतरी एखादा सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट मिळतोय का किंवा इतर क्षेत्रांमध्ये किंवा परदेशामध्ये आपल्याला कोणती संधी मिळते का याचा शोध घेतो.
बरोबर. बरोबर.
पण तुम्ही आपल्याच या उद्योगामध्ये यावं किंवा मालाणी ट्रेडर्स, मालाणी क्रिएशन्स वगैरे जे तुमचं आहे त्याच्यामध्येच आपण उतरावं आणि त्याच्यामध्ये आपण आपलं नशीब आजमावं असं का तुम्हाला वाटलं?
ॲक्च्युली इंटरेस्ट होता पहिल्यापासून, डिझायनिंग फील्डमध्ये इंटरेस्ट होता, इंटिरियर डिझायनिंग वगैरे किंवा त्या दृष्टीने विजन होता. आणि जेव्हा बिझनेस म्हणजे पप्पांनी ॲक्च्युली खूप मोठं इकडे एम्पायर तयार केलं होतं बिल्डिंग मटेरियलच्या ह्याच्यात, सरफराज शेठ मालानी. ॲक्च्युली त्यांनी इकडे खूप मोठं एम्पायर तयार करून ठेवलं होतं. आज म्हणजे मी जेव्हा बिझनेसमध्ये आलो तेव्हा मी त्यांच्या हाताखाली होतो सुरुवातीला. सिमेंटचं होलसेलिंग आम्ही करायचो पूर्ण रत्नागिरी जिल्हा आणि खूप चांगला रिस्पॉन्स होता ॲक्च्युली बिझनेसमध्ये. सिमेंट वगैरे नुसतं सिमेंटच्या ऑफिसला होतो. आणि त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रात मालाने म्हणजे पूर्ण सगळ्यांनी आम्ही मग ठरवलं की आता सगळ्यांनी आपापलं बिझनेस चालू करा आणि इंडिव्हिज्युअल स्टार्ट करा स्वतःनी. तेव्हा मग सगळे जेव्हा सेपरेट झाले तेव्हा मी विचार केला की मी रिटेल काउंटर मी सांभाळतो म्हणून. शृंगारतळीचं रिटेल काउंटर जे असेल ते सांभाळतो म्हणून. आणि तिकडून जर मला स्वतःला त्या विजन होतं की बिल्डिंग कन्स्ट्रक्शनपासून इवन छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ऑन साईट जाणं मला आजही आवडतं. मला म्हणजे मी पर्सनली ऑन साईट जाणं ह्या गोष्टी मला स्वतःला आवडतात की कोणाचं काम चालू असेल तर मुद्दाम व्हिजिट देऊन येणं, कुठे काम चालू आहे, काय चालू आहे, नुसतं स्लॅब होत आहे तर मी कुठे त्यांना गाईड करायचं आहे किंवा कुठे टाईल्स काय सिलेक्शन करायचं आहे त्या हिशोबाने.
त्याला गाईड पण करत असाल तुम्ही सर्वांना.
म्हणजे आमच्याकडे आता आम्ही या वर्धापन दिनानिमित्त रेडीमेड आर्किटेक्ट प्लॅन आम्ही ते आता लॉन्च करतो आहे. आर्किटेक्ट प्लॅन जे आहे तुमचे जे बंगलोसाठी लागतात, आपल्याकडचे लोकल नॉर्मली कॉन्ट्रॅक्टर बेसकडून, कॉन्ट्रॅक्टरकडून किंवा ते स्वतः बसून डिझाईन करतात घराचं डिझाईन आणि ते बनवतात. आर्किटेक्टकडे जाणं त्यांना खूप खर्चिक वाटतं. आम्हाला तो मोस्टली प्रॉब्लेम यायचा की आमच्याकडे कस्टमर यायचा, शेठ तुम्ही आम्हाला जरा डिझाईन करून द्या घराचं. आम्हीच ते 4 लाईन काढून द्यायचो त्याला, बरोबर इकडे रूम बनव, इकडे तुझं हॉल बनव, इकडे किचन बनव, आणि मग ते आम्ही करून देतो. पण ते आम्हाला वाटायचं नाही नेहमी. मला आता 6 वर्ष म्हणजे जवळपास 6 वर्ष झाली मला बिझनेसमध्ये की काहीतरी असं प्लॅन करूया. तर आम्ही आता आर्किटेक्टना हे केलं आहे, आर्किटेक्टकडून प्लॅन अपलोड करून घेतलेत ते, आणि ते लोक येऊन आता त्यांच्या मनाप्रमाणे ते प्लॅन येऊन सिलेक्ट करू शकतात. त्यांना कोणतं घरासाठी पाहिजे, त्यांना जे सुटेबल वाटतं, त्यांचं स्क्वेअर फीट किती असेल, त्यांचं रिक्वायरमेंट किती आहे, त्याच्या हिशोबाने आम्ही वेगवेगळे प्लॅन्स बनवले. ते आम्ही आता यंदा या 1 तारखेला लॉन्च करतो यापासून.
आत्ता तुम्ही म्हटल्याप्रमाणे वर्धापन दिन तुमचा आहे.
बरोबर.
वर्धापन दिनाच्या निमित्तानं इतर काय उपक्रम तुम्ही लोकांसाठी किंवा ग्राहकांसाठी आयोजित केले?
हां, आता वर्धापन दिनानिमित्त आमच्याकडे आता म्हणजे खरेदीवरती आम्ही वेगवेगळे बक्षीस आहेत. म्हणजे आज बिल्डिंग मटेरियल क्षेत्रात जर विचार केला तर नॉर्मली एक कस्टमरचं जे रिक्वायरमेंट असते, आजचे जे रेट वाढलेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात, सिमेंटमध्ये एक तो रेट वाढले, सिरॅमिकमध्ये रेट वाढले, स्टीलमध्ये रेट वाढले, तर कस्टमरला जी झळ बसलेली आहे, मोठ्या प्रमाणात झळ बसलेली आहे. अंदाजे जे काम 2014ला ज्या रेटमध्ये व्हायचं, आज त्याच्यापेक्षा 50 ते 60% हा रेटमध्ये नुसतं इन्क्रीज आहे.
वाढलं.
त्यामुळे जे घर आधी 10 लाखाला बनायचं, आज 15 लाखापर्यंत गेले त्या घराची किंमत. तर आमचं असं मत होतं की लोकांना जर जी झळ बसली आहे, तर आमच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही असं करतो की त्यांना जे इंटिरियरला फर्निचर वगैरे लागतं आहे, जे त्यांच्या डेली नीड्सच्या वस्तू आहेत, त्या आम्ही फर्निचर म्हणजे बेड असू दे, सोफा असू दे, वॉर्डरोब असू दे, पलंग असू दे, म्हणजे बाकीच्या गोष्टी, टिपाय असू दे, या गोष्टी आम्ही वेगळ्या स्लॅबला आम्ही यंदा गिफ्टमध्ये त्या ठेवलेल्या आहेत.
क्या बात आहे, वा. आणि अजून काय क्रिकेट मॅच वगैरे असं काय? हां,
हां, 3 नोव्हेंबर आणि 5 नोव्हेंबर रोजी ॲक्च्युली ते एंटरटेनमेंट पर्पजसाठी आहे. लोकांना ते आवडतं. शृंगारदेवीचे लोक नक्की रसिक आहेत आणि गुहागर तालुक्यातले लोक खरोखर म्हणजे शौकीन आहे त्या गोष्टी. क्रिकेट म्हटलं की आपल्या आणि वर्ल्ड कप म्हटलं की सगळ्यांच्या ते आवडीचा विषय आहे तो.
प्राण आहे लोकांचा.
त्यामुळे आम्ही आता आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्त जे 1 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबर दोन मॅच येतात इंडियाच्या, त्या आम्ही प्रदर्शित करत आहोत. 1 नोव्हेंबर आणि 6 नोव्हेंबर संध्याकाळी 7:30 वाजता आहे मोठ्या स्क्रीनवरती.
मोठ्या स्क्रीनवर दाखव.
पहिल्यांदाच आहे शृंगारदेवीत आम्ही आणि लोकांना ते नक्की आवडेल ते.
नक्कीच. मला एकंदरीत कळलं की बाबा कशा पद्धतीनं मालाणी हा समूह वाढत गेला. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात, सगळंच काही शक्य नाही.
बरोबर
मात्र आता तुमच्या वयाचे जे तरुण आहेत, जे शिक्षण घेतलेले आहेत, नोकरी नाही आहे, नेमकं काय करावं हे त्यांना समजत नाही आहे, संभ्रमात आहेत आणि दिशाहीन आहेत, अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
बरोबर बरोबर. माझं एक कोरोना काळ झाला तेव्हा लोकांनी खूप म्हणजे नोकरी गमावली, प्लस अनएम्प्लॉयमेंट कोकणात खूप वाढलं. मोस्टली बघत असतो आम्ही की आम्ही जेव्हा नॉर्मली रिझ्यूम येतात आमच्याकडे, CVs येतात वेगवेगळ्या कॅटेगरीच्या, म्हणजे वर्कर लेबरसाठी, वर्कर असू दे, लेबर असू दे, आता ते प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. आणि कोकणात असं खूप सारे ऑप्शन आहेत, ऑनलाईन बिझनेस आहेत की जे आपण ते खूप करू शकतो. म्हणजे आज मला असं शक्य आहे, मी आमची स्वतःची पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं वेब पोर्टल बिल्डिंग मटेरियल क्षेत्रातलं मी लॉन्च केलं मालाणी स्मार्ट शॉप नावाने. मागच्या वर्षी आमचं लॉन्चिंग झालं होतं बरोबर जुलैच्या दरम्यान, लॉकडाऊनच्या दरम्यानच मी ते वेब पोर्टल आम्ही मार्चला लॉकडाऊन लागलं, 4 महिने त्या वेबवरती काम केलं आम्ही आणि पहिलं पोर्टल लॉन्च केलं. मला रिक्वायरमेंट विकायचं असेल तुम्हाला मटेरियल तर तुम्ही कुठे विकू शकता ना, ह्याचं मी जिवंत उदाहरण तुम्हाला सांगतो. नागपूरमध्ये जर एका कोणाला सीट कव्हर लागलेल तो ऑनलाईन ऑर्डर टाकतो, आम्ही इकडून ऑनलाईन इकडून त्याला सीट कव्हर डिलिव्हर करतो. किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातून म्हणजे आम्ही त्याच्यात वेगवेगळे आयटम पण ठेवले आहेत ऑनलाईनसाठी, म्हणजे गारमेंट्स आयटम पण आहेत त्या वेबसाईटवरती तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि वेगवेगळ्या वस्तू आम्ही त्याच्यावरती ठेवलेल्या आहेत, डेली यूजच्या वस्तू पण आहेत. ॲक्च्युली माझा हा बिझनेस असला तरी मी ऑनलाईनमध्ये माझा प्रेझेन्स त्या गोष्टीवरती पण आहे. क्रॉकरी आयटम असू दे, डेली यूजच्या वस्तू असू दे, फॅशनेबल वस्तू असू दे, म्हणजे टी शर्ट असू दे वगैरे, तर त्या गोष्टी आम्ही त्या ऑनलाईन पोर्टलवरती अपडेट केल्या. आणि करण्यासाठी एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, एक नुसती वेबसाईट बनवायला मला खर्च अंदाजे 10,000च्या आत आला. एक वेबसाईट पोर्टल बनवायला, त्याला चालवायला 10,000च्या वार्षिक खर्च चालतोय हा. आणि त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न मी त्याच्यापेक्षा मिळवले त्याच्यात. म्हणजे नक्की म्हणजे काय ना काही नवीन बिझनेस, नवीन आयडिया. आणि आपल्याकडच्या लोकांना ते ऑनलाईन अजून गुहागर तालुक्यात एवढं एस्टॅब्लिश नाही आहे, पण रत्नागिरी सिटीतून असू दे, चिपळूण सिटीत असू दे, माझं सगळ्यात जास्त व्ह्यूवाले आयटम आहे, म्हणजे व्ह्यूएबल वेबसाईट आहे की मालाणी स्मार्ट शॉप या वेबसाईटवरती खूप जणांनी जाऊन व्ह्यू केलेला आहे वेगवेगळ्या ह्याच्यातून. ॲक्च्युली गुहागर तालुक्यात जर असं त्या गोष्टीचा बॅकअप आम्हाला कमी मिळाला. बाकी या गोष्टीत ऑनलाईनमध्ये आम्हाला वेगळ्या जवळपासच्या नियरेस्ट सिटीकडून चांगला रिस्पॉन्स मिळाला. आमचं ते ॲडव्हर्टाईज पण वेगळ्या चॅनलनुसार केले होते आणि खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला त्याच्यातून मिळाला.
म्हणजे तरुणांनी असे नवनवीन
हां, नवीन उपक्रम करू शकतो. अगदी असं नाही की माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट अशी खूप मोठीच पाहिजे किंवा काही म्हणजे खरोखरच एवढं इन्व्हेस्टमेंट असलं तरच बिझनेस करू शकतो. अगदी हा बिझनेस आयडियाज म्हणून सांगायचं तर लॉकडाऊन नंतर तर सुवर्ण संधी आहेत बिझनेसमध्ये उतरवायला, बिझनेसमध्ये व्यवसाय पदार्पण करायला सगळ्यात सुवर्ण संधी ही लॉकडाऊन नंतरच आहे. कारण लॉकडाऊनच्या आधी लोक मुलांचा कल होता त्याच्या नोकरीकडे, नोकरी करायची म्हणजे 9 to 6 job आणि नंतर घरी यायचं.
नोकरीकडे.
पण आता काळ बदलत आहे, नवीन नवीन आयडियाज आहेत. आज ओला उबर सारख्या स्टार्टअप असू दे किंवा नवीन नवीन ऑनलाईन स्टार्टअप्स जे तयार झाले ते का झाले की लोकांची नीड्स आहेत ना, त्या आपण ओळखून त्याला बिझनेसमध्ये अपॉर्च्युनिटी बदलू शकतो आपण.
नक्कीच नक्कीच, अत्यंत चांगला तुम्ही मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. आणि तुमचा जो उद्योगातला जो प्रवास आहे त्याच्यामध्ये तुमचं यश आहे, कमी वयामध्ये तुम्हाला उद्योगाबद्दलची असणारी जाण आहे ही खऱ्या तर तुम्हाला वारसा हक्काने मिळालेली आहे. मात्र तरीसुद्धा ती जपणं, ती वाढवणं, ते वृद्धिंगत करणं हे पण एक आव्हान असतं आणि तुम्ही चांगल्यारीत्या पेलवलं आहे आणि ते तुमच्या स्वभावात सुद्धा दिसतंय, तुमच्या एकंदरीत दृष्टिकोन, जो तुमचा दूरदृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये सुद्धा दिसतंय. तर या वर्धापन दिनाच्याबद्दल तुम्हाला आम्ही रत्नागिरी वनकडून लाख लाख शुभेच्छा देतो. तुम्हाला असंच यश संपादन व्हावं अशा पद्धतीने आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. ते होते शोएब मालानी, ज्याने आपल्या एकंदरीत परंपरा, आपला जो वारसा आहे तो आपल्याला सांगितला आणि तरुणांना देखील एक चांगला संदेश त्यांनी या वर्धापन दिनानिमित्ताने दिलेला आहे. अशाच प्रकारे उद्योगामध्ये आपण भरारी घेऊ शकतो जर फक्त आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर. त्यासाठी गुंतवणूक पाहिजेच असं नाही, फक्त उद्योग करण्याचा एक दृष्टिकोन हवा, अशा पद्धतीने एक चांगला मोलाचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. मी तुर्तास या ठिकाणी थांबतोय. मी शाहिद खेरडकर, राजेश जाधव सर, Ratnagiri One. धन्यवाद.